नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या शिवशक्ती यात्रेमध्ये. तर मित्रांनो, आपण पुढचा प्रवास सुरू केला आहे. तर सकाळी शूटिंग केलं होतं, त्यामुळे नाश्ता बनवला होता. तर आम्हाला आता बाहेर नाश्ता बनवायचा होता, त्यासाठी निने साहेबांनी आणि प्रथम दूध घेऊन आलेले आहेत चहा बनवायसाठी. तर जाताना आम्ही रस्ता शोधत होतो की एखादं मंदिर किंवा एखादं झाड जिथं आम्ही नाश्ता सहज बनवू शकतो आणि ती जागा सेफली असावी, कारण लहान मुलंही संकट होती. त्यासाठी आम्ही बराच प्रयत्न केला, बराच वेळ शोधला. तर जाताना आम्हाला एका देवाचं दर्शनही झालं, जी पालखी चालली होती पायी, त्यांना आम्ही नमस्कार केला आणि finally मित्रांनो आम्हाला एक जागा भेटली, ज्याचं कालच मंदिर नवीन स्थापन केलं होतं महादेवाचं आणि त्याचा कालच मोठ्या प्रमाणात महाप्रसाद झाला होता आणि संपूर्ण साहित्य होतं तिथं. तर तिथल्या जे काही भक्तगण होते त्यांनी आम्हाला खूप सारी मदत केली. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बिंदास इथं नाश्ता बनवून खावा आणि तुम्हाला जे काही साहित्य लागेल ते आतमध्ये अवेलेबल आहे, त्यातलं तुम्ही घेऊ शकता. आणि कालच्या चपात्याही आहेत, काल जर तुम्हाला हवे असेल चपात्या पण खाऊ शकता. खरं खाल्ल्यामुळे आपली तब्येत बिघडायला नको, प्रवास अजून खूप आहे, त्यामुळे आम्ही नाश्ता बनवायचा ठरवलं. तर नाश्त्यात काय बनवलं हे सांगतो.